नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीसाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया आपण आपल्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीसाठी काय काय documents लागणार आहेत. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर आपण नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला तर पाहूया documents काय काय लागतील.
तर मैदानी चाचणीसाठी आवश्यक कागदपत्रेची यादी. तर आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे प्रवेशपत्र. प्रवेशपत्र जे की आपल्याला कलरही काढले तरी चालेल व ब्लॅक अँड व्हाईट काढले तरी चालेल, फक्त त्यावर क्लिअरली पूर्ण इन्फॉर्मेशन दिसली पाहिजे. त्यासोबत ओळखपत्र. ओळखपत्रामध्ये आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड याची 2 ते 3 कॉपीमध्ये ठेवायचं आहे आणि त्यासोबत त्याची एक कलर कॉपी काढली तरी चालेल. त्यासोबत शैक्षणिक कागदपत्रे, 10वी 12वी मार्क मेमो प्लस त्याचे सनद, त्याची आपल्याला एक कॉपी काढायची आहे. त्यासोबत रहिवासीचा दाखला, हे त्याला आपण डोमासाईल पण म्हणू. त्यासोबत जात प्रमाणपत्र SC, ST, OBC आणि EWS करिता, ओपनवाल्यांसाठी गरज नाही आहे. त्यासोबत जर OBC, NTC अशी कॅटेगरी जर असतील तर त्यांना नॉन-क्रीमीलेअर लागणार आहे, EWS तर नाही लागणार आहे. त्यासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. इतर कागदपत्रामध्ये आपल्याला स्पोर्ट्स प्रमाणपत्र किंवा माजी सैनिक किंवा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त हे कोणते आपल्याला आरक्षण लागू होत असतील ते आपल्याला प्रमाणपत्र लावायचं आहे. त्यासोबत फोटो आपल्याला जवळपास 5 ते 6 कॉपी ठेवायचे आहेत, जे की आपण ॲप्लिकेशन करताना अपलोड केलेले आहेत तेच. त्यासोबत महत्त्वाचे टिप्स म्हणजे सर्व कागदपत्राची किमान 2 ते 3 कॉपी घ्यायची आहेत झेरॉक्समध्ये. सर्व मूळ कागदपत्रे पण सोबत घ्यायचे आहे.
आपली मैदानी चाचणी जेव्हाही सुरू असेल त्याची वेळेची काळजी घेऊन लवकरात लवकर तिथे एक्झामसाठी जायची तयारी करायची आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा.